हॅलो एव्हरीवन, तर मी प्रियांका आणि मी माझं नवीनच असं यूट्यूब चॅनल ओपन केलं आहे. तर मी म्हटलं काय करू काय करू, तर मी मस्त प्रॉन्स मसाला रेसिपी शूट केली आहे. तर मी त्यासाठी पहिला बघू शकता तुम्ही प्रॉन्स घेतलेत आणि मस्त प्रॉन्सला मी हळद आणि लिंबू लावून ठेवलं आहे, म्हणजे मॅरिनेट केले. मस्त हे 15-20 मिनिटांसाठी ठेवायचं आपण, म्हणजे कसं वास येत नाही त्याला बिलकुल प्रॉन्सला. आणि फ्रेश प्रॉन्स आहेत असा पण वास येतच नव्हता म्हणा. मग नंतर त्याच्यानंतर मी घेतले 1 चमचा तीळ, छोटा खोबऱ्याचा तुकडा, 2 टमॅटो, 1 कांदा आणि 1 छोटा मिरचीचा तुकडा आणि थोडी कोथिंबीर. नंतर मी कांदा, खोबरं आणि तीळ यांना मस्त मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलं आणि टॅमॅटो आणि कोथिंबीरची पण वेगळी अशी प्युरी बनवून घेतली. नंतर मी एका मस्त भांड्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं. बघते की तेल गरम होते की नाही. तर मस्त तेल गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये पहिला खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे आपण. मस्त खोबऱ्याचं वाटण, हे बघा मस्त खोबऱ्याचं वाटण, मस्त तेल गरम झालेलं खोबऱ्याचं वाटण टाकलं आणि त्याच्यासोबतच आपण टॅमॅटोचं पण प्युरी टाकून घेऊया. मस्त टॅमॅटोची प्युरी आणि मस्त तेल सुटूपर्यंत आपण हे शिजवून घ्यायचं. चांगला मसाला शिजवून घ्यायला लागेल हा, म्हणजे घेतला मी. हे बघा मस्त तेल सुटलं आहे, पण अजून पण एक 10 मिनटं तरी शिजवावं लागेल. 10 मिनटांनी मी ओपन करून बघितलं तर बघा थोडासा लागलेला खाली, पण ठीक आहे. मग मस्त तेल सुटलेलं, परत एक 5 मिनटं ठेवलं. आता मस्त शिजला आहे मसाला. आता त्याच्यामध्ये मीठ चवीनुसार आणि हळद आणि आपला घरचा मसाला 2 चमचे टाकला आहे मी. आमच्या पप्पा आमची खात नाहीत जास्त तिखट, त्यासाठी थोडं कमीच तिखट केलं आहे मी. ठीक आहे, तर मग हे मस्त मिक्स करून घेऊया. Mix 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 mix. हे मग नंतर प्रॉन्स टाकूया आपण त्यामध्ये. प्रॉन्सला पण शिजून मसाल्यामध्ये शिजवावं लागेल, त्यासाठी आपण प्रॉन्स याच्यामध्ये असेच ठेवणार, नंतर गरम पाणी टाकायचं आहे 10 मिनिटांनी. हे बघा मस्त तेल सुटलं आहे मस्त. मग आपण परत थोडंसं खालीवर करून घेऊ आणि 5-10 मिनटं अजून शिजवून घेऊ. मग त्यामध्ये गरम उकळलेलं पाणी, बॉईल वॉटर टाकले मी. हे बघा मस्त कलर आला आहे भाजीला. बॉईल वॉटर टाकायचं तेव्हा चव येते मस्त. बॉईल अजून जेवढं कन्सिस्टन्सी पाहिजे असेल तेवढं पाणी टाकायचं आपण बस. नंतर वरून कोथिंबीर, बघा मस्त कलर आला आहे. आता ह्याला मस्त 15 ते 20 मिनटं शिजवायचं. आणि मेन कोणतंही नॉनव्हेज करायचं असेल, नॉनव्हेज म्हणजे फिश, कोणतंही फिश बनवा, पण त्याच्यामध्ये मॅन्डेटरी आहे की चिंच टाकली पाहिजे.
तर हे असं मस्त प्रॉन्स मसाला आणि राईस आणि थोडंसं सॅलेड आणि लिंबू, मस्त जेवण झालेलं, सगळ्यांना आवडलेलं. Thank you for watching.